बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. 2 वर्षापासून तयार झालेला वसतिगृह चालू झालंच पाहिजे. 2 वर्षापासून चालू झालेला वसतिगृह सुरू झालंच पाहिजे. प्रादेशिक शिक्षण शिष्यवृत्तीतील जाचक अटी रद्द झाल्याच पाहिजे. प्रादेशिक शिक्षण शिष्यवृत्तीतील जाचक अटी रद्द झाल्याच पाहिजे. सातवं बेमुदत धरणे आंदोलन आहे. गेले 6 आंदोलन सुद्धा आम्ही केलेले आहे आणि नेहमीप्रमाणे आमची मागणी ह्या त्याच असतात, जसं की स्वाधार योजनेचा फंड लवकरात लवकर विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावा, 2 वर्षापासून तयार झालेले वसतिगृह ते लवकरात लवकर चालू करण्यात याव्या आणि आता सध्या जे शासन निर्णयामध्ये राजर्षी शाहू महाराज प्रदेश शिक्षणामध्ये जे बदल करण्यात आलेला आहे त्या जाचक अटी रद्द करून सर्व मुलांना न्याय मिळाला पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहे. आता आमचा 11वा दिवस चालू आहे. या अगोदरसुद्धा आम्ही असे आंदोलनं 6 केलेले आहे आणि हे 7वं आंदोलन आमचं. काय नाही, समाज कल्याण ऑफिसवाले येतात आणि फक्त आश्वासन देऊन जातात, सांगतात काम चालू आहे, प्रोसेस चालू आहे, आम्ही वरती पाठवलेलं आहे, तुमचा निर्णय लवकरात लवकर लागेल. पण आता आम्ही असं ठरवलेलं आहे, जोपर्यंत निर्णय आमचा लागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही. कमीत कमी आम्ही इथं आज 11 दिवस झाले, आम्ही विद्यार्थी 100 ते 70च्या पटीमध्ये विद्यार्थी इथे उपस्थित राहतो आणि जर का विद्यार्थी शासनाने आमच्या मागण्या पूर्ण केल्याच नाही तर आम्ही 200 किंवा 300च्या पटी.
सर, मला एवढंच बोलायचं आहे की शैक्षणिक वर्ष 2023-24 संपून गेलं आहे, तरी पण आमच्या खात्यावर अजून पैसे जमा नाही झालेले. मग आम्ही नेक्स्ट इयरचं ॲडमिशन कोणत्या ह्याच्यावर करायचं? आणि आम्ही इथं 11 दिवस झालं आम्ही आंदोलन चालू ठेवलं आहे सर, तरी पण आम्हाला समाज कल्याण आश्वासनावर आश्वासनं देत आहे. अशी किती खोटी आश्वासनं आम्हाला अजून मिळणार आहेत आणि आम्ही ह्यांच्यावर विश्वास ठेवावा की नाही? आम्हाला न्याय देण्यासाठी हेच आहे, आम्ही हक्क ह्यांच्याकडेच मागू शकतो. जर हेच जर देत नसतील तर मग आम्ही कुठं जायचं? आणि जर हे आम्ही ह्यांना असं वाटतंय की आम्ही रस्त्यावर बसतोय म्हणजे आमच्याकडे इक्वालिटी नाही, आमच्याकडे समानता नाही आहे. पण आम्ही जर विद्यार्थ्यांनी ठरवलं तर आम्ही सगळे मिळून जर ह्यांच्यावर भारी पडलो, ह्यांच्यावर जर भारी पडलो तर ह्यांना ते खपणार नाही आहे. ह्या गोष्टीचा त्यांनी आढावा घ्यावा आणि जेवढं जमल तेवढं लवकरात लवकर काम करावं आणि जर नाही केलं तर आम्ही पण, आमच्याकडं पण एक इक्वालिटी आहे आणि जर ती आम्ही दाखवली तर ते त्यांना सहन होणार नाही आहे सर. ते.
स्कॉलरशिप असते मुलांना बाहेरच्या एज्युकेशनसाठी, त्याचा रिझल्ट अजूनपर्यंत आलेला नाही आहे. त्याचा रिझल्ट मे महिन्यामध्ये एक्सपेक्टेड होता, पण आता जून गेला, जुलै गेला, ऑगस्टचा महिना आता येईल तेव्हा त्यांना ते रिझल्ट देण्यात येतील. जर का मुलांचे ॲडमिशन ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये होणार असतील तर ते स्कॉलरशिप जर का तेव्हा तेव्हा त्यांना मिळत असतील तर मग त्या लोकांनी I-20, पुढची प्रोसेस, विजाची प्रोसेस ही सगळी करून परत ॲडमिशन घेऊन त्या क्लासेसला कसं जॉईन करायचं? त्यामुळे मुलांना एक सेमिस्टर सोडून पुढच्या सेमिस्टरमध्ये डिफर करावं लागतं. त्यामुळे त्यांचं एक सेमिस्टर पूर्ण वाया जातं. कधी कधी कुठल्या कुठल्या युनिव्हर्सिटी.